वणी येथील जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये दीपोत्सव साजरा शिवशक्ती मित्रमंडळ साकोरी शिवशिर्डी ते सप्तशृंगी गड दिंडी सोहळा दरवर्षी सलाबादप्रमाणे जात असताना यावर्षी शाकंबरी निमित्ताने वणी येथील जगदंबा मातेच्या मंदिरात सोळा हजार एक दीप प्रज्वलित करून शाकंबरी पौर्णिमा उत्साहात साजरी केली शिवशक्ती मित्र मंडळ व वणी येथील जगदंबा माता मंदिर ट्रस्टच्या वतीने दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे यावर्षी सोळा हजार एक दीप प्रज्वलित करून दीप उत्सव उत्साहात साजरा केला यावेळी वणी गावातील महिला भाविक पुरुष भाविक व पायी दिंडी सोहळ्यातील भाविक भक्त यांनी दीप प्रज्वलित करून उत्सव साजरा केला तर नंतर संगीत प्रवचनाचाही कार्यक्रम संपन्न झाला श्यामराव सोनवणे दिंडोरी मित्र मित्रमंडळ शिर्डी साखर शिव आणि जगदंबा माता मंदिर जे वनी सप्तशृंगी मातेचं मूळ रूप आहे या ट्रस्टच्या वतीने आम्ही हा दरवर्षीच्या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला निमित्त हा दीपोत्सव साजरा करत असतो आणि हा दीपोत्सव करत असताना दरवर्षी आम्ही ह्या दिव्यांमध्ये एक हजार या संख्येने भर घालत असतो हा दीपोत्सव करताना आमच्या मनात खूप खूप श्रद्धा असते आणि आम्ही या श्रद्धेचं भक्ती आम्ही दीपोत्सव करतो आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही वर्षभर आम्ही वावरत असतो हा सगळा सोहळा साजरा करत असताना आमच्या मनात असलेला आनंद आणि देवीसमोर केलेले हे नेत्रदीपक आणि नयन म्हणजे नयनरम्य असं हे रूप आम्ही आमच्या डोळ्यात साठवून ठेवत असतो आणि हा सोहळा साजरा करत असताना आम्हाला अनेक दानशूर व्यक्तिमत्व सहकार्य करत असतात तसेच मंदिर ट्रस्ट आणि अनेक ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा दीपोत्सव उत्तरोत्तर असाच वाढत राहू ही मी आई जगदंबेश्वर प्रार्थना करीन आणि दीपोत्सव आनंदाने साजरा झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानेन धन्यवाद आज शाकंबरी पौर्णिमा शाकंबरी पौर्णिमेनिमित्त आज आपल्या सप्तशृंगी मातेचं मौर बसलेल्या जगदंबा माता वली येते आज फळांची व फळे भाज्यांची पालेभाज्यांची मोठी आरास आपण आज इथं संपन्न केलेली आहे या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला आपण भोगी असं म्हणत असतो त्या भोगीनिमित्त शिर्डी येथील सापुळीशी येथील श्री शक्ती मित्रमंडळ शिर्डी येथील भक्ता असण्यापेक्षा दिंडीचं प्रस्थान इथे झालेलं आहे या दिंडीचं एक महत्त्व आहे इथे आज त्यांचं सोळावं वर्ष आहे या सोळाव्या वर्षामध्ये त्यांनी एक पण केलेलं आहे की आम्ही दरवर्षी एक एक हजार दिवे वाढवायचो आज सोळा वर्ष असल्यानिमित्त त्यांनी आज सोळा हजार दिवे या पंचकोशीत लावले त्याच्याबरोबर फटाक्यांची आतिषबाजी असेल इलेक्ट्रॉनिक फायर असतील त्यांनी हा जो देवी मंदिर परिसर आहे हा अतिशय उत्साहानिमित्त आणि उत्साहाचा आणि प्रेरणादायी आणि अतिशय थाटामाटात हा उत्सव साजरा केला मी आमच्या देविकांच्या वतीने वडील ग्रामस्थांच्या वतीने मी या दिडीचं खूप असं मनापासून स्वागत करतो आणि यापुढे पण त्यांनी अशीच या भगवती चरणी सेवा करत राहो अशी मी आमच्या वडी वारसियांतर्फे सप्तशृती देवी ट्रस्टतर्फे आणि त्यांना विनंती करतो